नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शिपवर काम करणाऱ्या तरुणांची अवस्था कशी असते तुम्हाला माहिती आहे? विशेषतः ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं असतं आणि जे शिपवर काम करतात त्यांना लागोपाठ एकाच वेळी सतत सहा महिने शिपवर काम करावं लागतं आणि त्यानंतर त्यांना पुढले सहा महिने सुट्टी मिळते आणि मग ते घरी येतात. नुकतंच लग्न झालेलं, त्यात पुढले सहा महिने सतत शिपवर, त्यानंतर ते जेव्हा घरी येतात तेव्हा अक्षरशः बायकोवर तुटून पडतात. स्वाभाविक आहे. महानगरपालिका निवडणुका येत्या पंधरा तारखेला आहेत. त्यानिमित्तानं आपल्या या राज्यातले महापालिका निवडणुका लढविण्यास जे इच्छुक होते, उत्सुक होते, त्यांची अवस्था या शिपवर काम करणाऱ्या तरुणांसारखी झालेली आहे. कारण जवळपास नऊ वर्षानंतर महापालिका निवडणुका लागल्या आहेत. त्यामुळे नऊ वर्ष जे सारे तयारी करत होते ते सारेच्या सारे एकाच वेळी निवडणुका लढवण्यासाठी उत्सुक आणि इच्छुक असल्यामुळे तुटून पडले आहेत. आणि नेमकी भाऊगर्दी आहे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये. काँग्रेसच्या बाबतीमध्ये बोलायचं झाल्यास त्यांना काही काम नाही. म्हणजे एखाद्या स्त्रीला एकही मूल होत नाही आणि एखाद्या स्त्रीला आठ आठ नऊ नऊ पोरं होतात. तर भारतीय जनता पक्ष म्हणजे त्या आठ नऊ पोरं होणाऱ्या स्त्रीसारखं काम, आणि काँग्रेसची अवस्था एखाद्या वांझोट्या बाईसारखी. म्हणजे काँग्रेसचे नेते सुरुवातीलाच नावं जाहीर झाली, महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या, यांनी उमेदवारी देऊन टाकली आणि आता हे सगळे खाटेवर पडले आहेत आणि आकाशाकडे बघून ढाराढूर झोपा काढत आहेत. त्यांना फारसं काम नाही. त्यांचं काम सोपं आहे कारण त्यांच्याकडे स्पर्धा नाही, कोणी त्यांच्यातर्फे निवडणुका लढवण्यासाठी फारसे उत्सुक नाही. जे आहेत ते सारे कच्चे लिंबू आहेत. जे दिग्गज आहेत ते सारे मात्र त्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या महायुती सभोवताली जमा झाले आहेत. त्यामुळे दोघांची अवस्था या दिवसामध्ये अतिशय बिकट आहे, विचित्र आहे. एक चुटका सांगतो की समुद्राच्या मध्यभागी एक मोठं शिप ठेवण्यात आलं होतं आणि तिघा पत्रकारांची त्यासाठी निवड करण्यात आली की त्या तिघांनीही प्रत्येकी दोन दोन महिने त्या शिपवर जाऊन राहायचं, एकांतात दोन महिने काढायचे आणि त्यांच्या जे आवडीचं असेल ते त्यांना देण्यात यायचं. त्याप्रमाणे पुढारीमध्ये पूर्वी काम करणारा एक पत्रकार असतो, त्याची निवड होते. तो म्हणतो, मला काही नको, फक्त भरपूर खाण्यासाठी ठेवा, मी तिथे दोन महिने आरामात काढेल.
ते घडतं, त्याला भरपूर तिथे खाण्यासाठी ठेवण्यात येतं आणि तो जेव्हा दोन महिन्यानंतर बाहेर येतो तेव्हा जाडजूड झालेला असतो. दुसरा टी व्ही नाईनचा प्रतिनिधी असतो, तो म्हणतो मला छान छान पोरी तिथे ठेवा, मला मजा येईल. त्याप्रमाणे अनेक अप्सरा त्या जहाजावर ठेवण्यात येतात, याला पाठवण्यात येतं. हा जेव्हा दोन महिन्यानंतर बाहेर येतो तेव्हा अगदी बारीक झालेला असतो, त्याच्यातली सगळी ताकद निघून गेलेली असते. तिसरा तिसरा पत्रकार जो असतो तो शिवसेना भवनाशी संबंधित असतो. तो म्हणतो मी पण दोन महिने राहायला तयार आहे, फक्त मला भरपूर सिगरेट्स ठेवा, मला सिगरेट्स लागतात. त्याप्रमाणे सिगरेट्सचे कार्टूनच्या कार्टून त्या जहाजावर ठेवण्यात येतात, याला दोन महिने पाठवण्यात येतं. दोन महिन्यानंतर हा जेव्हा त्या शिपच्या बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर ज्यांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला असतो ते समोर दिसतात, त्यांना तो जवळची काडी उचलतो आणि मारायला लागतो, खूप ठोकतो त्या साऱ्यांना. ते म्हणतात अरे बाबा काय झालं, का तू आम्हाला मारतोय? तर तो म्हणतो तुम्ही सिगारेट्स ठेवल्या पण लायटर किंवा आगपेटींची काडी कोण ठेवेल, म्हणून तो वैतागलेला असतो. या दोघांची अवस्था ती त्या वैतागलेल्या पत्रकारासारखी आहे. आणि हे दोघं आहेत देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे. या दोघांना मांजरीला जसे एकाच वेळी सहा पिल्लं होतात आणि ती जशी वैतागते ते या दोघांचं झालं. म्हणजे राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका, त्याही तब्बल नऊ वर्षानंतर, आणि हे दोघांवर राज्यातल्या महापालिका निवडणुकांची जबाबदारी आहे. त्यामुळे ते वैतागले आहेत. त्यांना असं वाटतं समोरचा भेटायला आला की त्याला खाऊ का गिळू, पण काहीही करता येत नाही. अगदी शांत डोकं ठेवून त्यांना निर्णय घ्यावे लागत आहेत, कारण स्पर्धा मोठी आहे. या स्पर्धेतून भारतीय जनता पक्षाचं या महापालिका निवडणुकांमध्ये नुकसान होणार आहे की फायदा होणार आहे हेच नेमकं तुम्हाला मला सांगायचं आहे. अगदी पुढल्या दोन चार दिवसामध्ये हे प्रकरण मी संपवेल, त्यावर नेमकं बोलून मोकळा होईल. आणि ज्या महानगरपालिका भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या ताब्यात येतील त्याविषयी मी तंतोतंत भाष्य केलेलं असेल आणि नेमके त्याच पद्धतीचे निकाल बाहेर येतील. मुंबई महापालिका निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्या फडणवीसांनी आपलं डोकं फार वेगळ्या पद्धतीनं चालवलं आहे. त्यांना ठाऊक होतं की या मुंबई शहरामध्ये शिवसेनेशी मी आणि एकनाथ शिंदे म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची शिवसेना चांगल्या पद्धतीनं आम्ही मुकाबला करू शकतो. पण त्याचवेळी त्यांना नवाब मलिक पद्धतीचे नेते ज्या पक्षामध्ये आहे त्या राष्ट्रवादीशी महायुती करायची नव्हती, सॉरी युती करायची नव्हती. म्हणून मोठ्या खुबीनं मुंबईमध्ये शिंदे आणि भाजप, शिंदे सेना आणि भाजप अशी युती करण्यात आली. ते एकत्र येत निवडणुका लढवत आहेत आणि अजित पवारांना शरद पवार शंभर टक्के मदत करतील आणि अजितदादांचे देखील अनेक उमेदवार निवडून येतील. आजच लिहून ठेवा, उद्याचा मुंबई महापालिकेचा निकाल आजच सांगतो. महापालिकेमध्ये विरोधकांनी जंग जंग जरी पछाडलं तरी शंभर टक्के पुढला महापौर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा राहणार आहे आणि तेच नेमकं घडणार आहे. महापालिका निवडणुकीच्या बाबतीमध्ये किंवा मुंबईच्या बाबतीमध्ये अर्थातच काही ढोबळ चुका भारतीय जनता पक्षाच्या हातून घडल्या आहेत. म्हणजे आशिष शेलार यांची मुंबई शहरावर मोठी पकड आहे. त्यांनी अनेक वर्ष मुंबई शहराचं भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आता अमित साटम आणि अमित आशिष शेलार या दोघांमध्ये महत्त्वाचा फरक असा की सुरुवातीला आमदार होण्यापूर्वी आशिष शेलार ज्या पद्धतीनं अनेक वर्ष मुंबई महापालिकेत नगरसेवक होते तेच अमित साटम यांचं, ते देखील नगरसेवक होते. त्या दोघांना देखील मुंबई महापालिकेच्या कामकाजाचा इत्यंभूत अभ्यास आहे. त्यामुळे ते जेव्हा महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करायचे, महापालिकेला आणि विरोधकांना डोक्यावर घ्यायचे, त्यांचा दबदबा होता, धाक होता, त्यांचा जलवा होता. पुढे आशिष शेलार मंत्री झाले, आमदार झाले, मंत्री झाले आणि त्यांच्याऐवजी अमित साटम यांना मुंबईचं भारतीय जनता पक्षानं अध्यक्ष केलं. पण कंपेअर टू आशिष शेलार अमित साटम संघटना बांधणीच्या बाबतीमध्ये मात्र अगदीच कच्चं लिंबू आहे. त्यामुळे फडणवीसांवरचा ताण दुपटीनं वाढला आहे.
त्यांना मुंबईकडे अधिक लक्ष द्यावं लागतं आहे, कारण अमित साटम यांची हवी तशी पकड मुंबई शहरावर नाही. महापालिकेत ते शेलार पद्धतीनं नक्कीच हुशार होते, एक्सपर्ट होते, पण संघटना बांधणीमध्ये किंवा भारतीय जनता पक्षाचं कामकाज चालवण्यासाठी कम्पेअर टू आशिष शेलार ते अगदीच कच्चं लिंबू आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची फजिती होते. आणि माझ्या कानावर ज्या पद्धतीने येत आहे की महापालिका निवडणुका पार पडल्यानंतर जर कुठेही चुकून माकून भारतीय जनता पक्षाला कुठे अडचण आली, धोका झाला, तर नक्कीच अमित साटम यांचं पद शंभर टक्के धोक्यात येऊ शकतं, जाऊ शकतं. फडणवीसांनी फार आधीपासून, म्हणजे जवळपास सहा महिने आधीपासून त्यांनी विशेषतः सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात किंवा या शहरांमधून पुढल्या महापालिका निवडणुकांची आधीच तयारी करून ठेवली आहे. दोन्ही ठिकाणी, दोन्ही शहरांमध्ये, दोन्ही महापालिकेमध्ये, महापालिका क्षेत्रात अर्थातच काँग्रेसचं वर्चस्व होतं, काँग्रेसचा वरचष्मा होता. त्या दोन्ही ठिकाणची काँग्रेस त्यांनी खिळखिळी करून टाकली. त्यातले जे दिग्गज नेते होते ते आपल्याकडे आणले. त्यामुळे कोल्हापूर आणि सोलापूर दोन्ही महापालिका निवडणुका पार पडल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल की त्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या ताब्यात आलेल्या आहेत. आता आणखी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की फडणवीसांचं, भारतीय जनता पक्षाचं, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं विशेषतः पार पडलेल्या पालिका निवडणुकांमध्ये, नगरपालिका निवडणुकांमध्ये जे दुर्लक्ष आलं, त्यांना जो दगाफटका झाला, त्याची पुनरावृत्ती शंभर टक्के येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये होणार आहे आणि ती आहे मुसलमानांची एकी. माझ्या एका जवळच्या मुस्लिम मित्रानं सांगितलं की जशा नगरपालिका निवडणुका, नगरपंचायत निवडणुका पार पाडल्या, त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आम्ही सारे मशिदीत ज्या ज्या ठिकाणी महापालिका क्षेत्र आहे त्या ठिकाणच्या मशिदीतून फक्त आणि फक्त मुंबई महापालिका सॉरी राज्यातल्या महापालिका निवडणुकांविषयी विचारमंथन सुरू असतं आणि कशा पद्धतीनं कोणाला उभं करायचं, कसं मतदान खेचून आणायचं त्याची त्यांनी जोरात तयारी सुरू केलेली असते. आतापर्यंत काय व्हायचं, की मोठ्या खुबीनं त्यांना फोडण्यात यायचं, त्यांचं मतदान विभागल्या जायचं. त्यामुळे कुठल्याही निवडणुकांमध्ये मुसलमानांचा वरचष्मा नसायचा. पण पार पडलेल्या त्या नगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांची त्यांचं जे संख्याबळ आहे ते पाहून भारतीय जनता पक्षाला अक्षरशः भोवळ आली. तीच वस्तुस्थिती आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं दिली होती की झुंडीच्या झुंडी मुसलमान नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि तेच शंभर टक्के येणाऱ्या पंधरा तारखेला घडणार आहे. सारे मुसलमान यावेळी कुठल्याही अमिषाला बळी न पडता मशिदीतून त्या त्या भागातला जो मुसलमान ज्याचं नाव पुढे करण्यात येईल त्यालाच सारे मुसलमान मतदान करतील आणि तो निवडून येईल. त्यामुळे मालेगाव, संभाजीनगर, जालना, धुळे इत्यादी ठिकाणच्या सात अशा महापालिका आहेत की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मोठं नुकसान पोहोचू शकतं. जर त्यांच्या हातून या महापालिका चुकून माकून गेल्या तर त्याचं श्रेय दिल्या जाईल मुसलमानांना. सारे मुसलमान एकवटले आहे आणि आपण हिंदू भांडतो आहात, आपले वाद सुरू आहे एकमेकांमध्ये. आणि त्यांनी ठरवून टाकलं की आपली जर एकी असेल तर आपण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या नाकात सहज दम आणू शकतो. आणि त्यांनी ते करून दाखवलं आहे. पुन्हा त्याच पद्धतीनं त्यांची भूमिका असणार आहे. जर फडणवीस आणि त्यांच्या नेत्यांनी या पद्धतीनं नेमकं नियोजन केलं नाही तर यावेळचे मुसलमान मतदार देखील भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आपल्या या राज्यामध्ये तोंडावर पाडतील, अडचणीत आणतील, धोका देतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.